पाथर्डी आगाराला नवीन बसेस मिळाव्यात, जुन्या बस स्थानकावर तातडीनं स्वच्छतागृह उभारावं, दोन्ही बस स्थानकावर सीसीटीव्हीची सुविधा उपलब्ध करून द्यावी आदी मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस ग्राहक संरक्षण समितीचे तालुकाध्यक्ष अरविंद सोनटक्के आणि अन्य कार्यकर्त्यांनी बैठा सत्याग्रह केला. आगार प्रमुखांनी दिलेल्या आश्वासनानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. याबाबत माहिती देताना सोनटक्के म्हणाले की गेले अनेक वर्षांपासून जुन्या बसस्थानकावरील स्वच्छतागृह बंद आहे. प्रवाशांची सर्वाधिक वर्दळ या स्थानकावर असते. मोहटा देवीला जाणाऱ्या महिला भाविकांनाही याच स्थानकावर थांबावं लागतं. मात्र इथे कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. गुन्हेगारी वाढत आहे. स्वच्छतागृहाअभावी मोठ्या प्रमाणावर महिला प्रवाशांची कुचंबणा होत आहे. बसस्थानकाच्या विकास आराखड्यामध्ये स्वच्छतागृहाची तरतूद असूनही ते काम पूर्ण झालेलं नाही. राजकीय दबावापोटी ठेकेदार आणि अधिकारी मूग गिळून गप्प आहेत. अशा परिस्थितीमध्ये प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो. काही दिवसांपूर्वी आगाराला दहा नवीन बसेस मिळाल्या. तालुक्याची मागणी तीस बसेसची होती, प्रत्यक्षात मात्र दहाच मिळाल्या. जुन्या गाड्यांपैकी काही गाड्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कुठलंही सबळ कारण न देता अन्य आगाराकडे पाठवल्या. त्यामुळे चालू स्थितीतील गाड्यांची संख्या पुन्हा कमी झाली आहे. यामुळे पुन्हा एकदा प्रवाशांचे हाल सुरू झाले असून मुदत संपलेल्या गाड्या रस्त्यावर चालवल्या जात असल्यानं त्या कुठेही बंद पडतात. ऊन वाऱ्या पावसामध्ये प्रवाशांना रस्त्यावर उभं राहावं लागतं. मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीनं कळस केला असून प्रवाशांच्या दागिन्यांची चोरी, सामानाची चोरी नित्याची बाब झाली आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी महामंडळाकडून पूर्ण होत नाही. मध्यवर्ती स्थानकावर एक दोन सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, मात्र ती संख्या अत्यंत अपुरी असून यामध्ये सर्व बाजूंचे चित्रीकरण होत नाही. वारंवार मागणी करूनही एसटीचे अधिकारी लक्ष देत नाहीत. प्रवासी तुमच्या दारात येतात, पण तुम्हाला त्यांना सुविधा देता येत नाही. महामंडळ चालवायचे की बंद करायचे असा सवाल तर प्रवाशांना पडला आहे. याबाबत त्वरित सुधारणा न झाल्यास कुठल्याही प्रकारे तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा सोनटक्के यांनी दिला.
पाथर्डीच्या आगारासंबंधीच्या काही मागण्यासंदर्भात गेल्या दहा दिवसापूर्वी मी माझ्या पक्षाच्या वतीनं निवेदन दिलं होतं की पाथर्डीच्या या दोन्ही आगा बस स्थानकावर ज्या काही असुविधा आहेत त्या सुविधा करून मिळाव्यात म्हणून आगार व्यवस्थापक श्री आरिफ पटेल साहेबांना मी आणि वरिष्ठांना निवेदन दिलेलं आहे की ज्या मागण्या अशा होत्या की या जुन्या आणि नव्या बस स्थानकावर सी सी टी व्हीचा कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात यावे, कारण धार्मिक पर्यटन स्थळ असल्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात ये जा होते आणि प्रवासी सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांचे खिसे मारणे, पाकिट मारणे, दागिने चोरणे असे प्रकार वारंवार घडत असतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की दुसरी मागणी अशी होती की या ठिकाणी स्वच्छतागृहाची नवीन बस स्थानक झालंय, परंतु स्वच्छतागृह या ठिकाणी झालेलं नाही आणि महिला मोठ्या प्रमाणात देवीच्या दर्शनासाठी येतात आणि मग अशा महिला जर जास्त प्रमाणात येत असतील आणि या ठिकाणी जर साधी लघुशंका करण्यासाठी जर जागा नसेल तर ही एक एका प्रकारची शोकांतिका आहे. आणि म्हणून माझ्या या गोष्टी लक्षात आल्या आणि म्हणून मी या ठिकाणी साहेबांना विनंती केली की बा निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की या ठिकाणी मुत्रीची आणि स्वच्छतागृहाची सोय मोठ्या प्रमाणात करा करणं गरजेचं आहे आणि ते तातडीने करणं करणं गरजेचं आहे. आणि दुसरी आमची मागणी अशी होती की गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी पाथर्डी आगाराला दहा बस मिळालेल्या आहेत, परंतु आमची मागणी ही तीस बसेसची होती, कारण पाथर्डी आगाराच्या बसेस ह्या फार जुन्या आणि निकृष्ट दर्जाच्या असल्यामुळे आणि रस्त्यामध्ये कुठेही बंद पडत असल्यामुळे नव्या बस मिळणं अत्यंत तातडीचं आणि गरजेचं होतं. दहा बसेस मिळाल्या त्याबद्दल वरिष्ठांचे आभार मानतो, परंतु अजून वीस ब वीस बसेस या आगाराला मिळाव्यात अशी परत एकदा साहेबांबरोबर चर्चा करून मी मागणी केलेली आहे, ती तातडीने मिळावी हीच विनंती.
यावेळी बोलताना आगार प्रमुख आरिफ पटेल म्हणाले की जुन्या बसस्थानकावर स्वच्छतागृहाची मागणी अनेक दिवसांपासून असून तांत्रिक गोष्टीमुळे त्याची पूर्तता होत नाही. येत्या आठ दहा दिवसात त्याबाबत निश्चितपणे तोडगा काढला जाईल. आगारातील वयोमान संपलेल्या जुन्या गाड्या स्क्रॅपमध्ये लवकरच जाऊन त्या जागी नवीन गाड्या द्याव्यात असा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे तातडीनं पाठवू. सीसीटीव्हीबाबत लवकरात लवकर अंमलबजावणी केली जाईल. त्याबाबत पत्रव्यवहार गेल्या काही दिवसांपासून सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
बसस्थानक आहे आपला की जे आज आपलं नवीन याच्यात उभं राहिलेलं आहे, तर त्याच्यात टॉयलेट आणि बाथरूमचा हा मुख्य मुद्दा आहे. तर आपला जो काही जो काही प्लॅन सँक्शन झाला होता तर त्यात टॉयलेट बाथरूमची ही जी आहे तर ती अरेंजमेंट या ठिकाणी करण्यात आलेली आहे, परंतु काही जे तांत्रिक बाबींमुळं तो जो टॉयलेट बाथरूम आहे तर ते पूर्ण होऊ शकले नाही. तर निश्चितच या ठिकाणी मी त्यांना एक सात ते आठ दिवसाचा अवधी या ठिकाणी मागितलेला आहे, तर त्याची देखील आपण पूर्तता या ठिकाणी पर्याय जागेवरती या ठिकाणी करूयात. वेगवेगळे जे आपल्या नगर परिषद असतील किंवा मा नगरपालिका असतील तर यांच्या माध्यमातून जे आहे तर ते आपण या ठिकाणी ती पूर्तता करण्याचा या ठिकाणी प्रयत्न आपण या ठिकाणी करूयात.
यावेळी आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष बंडू पाटील बोरोडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शिवशंकर राजळे, शिवसेनेचे सचिन नागापुरे, विष्णुपंत पवार, हुमायूं मातार, ज्येष्ठ नेते नवनाथ चव्हाण, आगाराचे वाहतूक निरीक्षक गोवर्धन दहिफळे आदी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.